टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा बोला.
हां दादा नमस्कार, मी पुण्यातून बोलते, सुवर्णा मस्के.
अच्छा.
अं, दादा मी काल तुमचं फेसबुकला नाही का तुमचं मी ॲड बघितली आपल्या याचं सोशल मीडियाचं.
बर.
तर मला असं वाटलं की तुम्ही माझ्या प्रश्नाचं निवारण करताल म्हणून मी तुम्हाला कॉल केला आहे.
अच्छा, बोला ना, काय विषय?
दादा माझ्या मुलाचं लग्न झालं आहे सोळा मेला
हं,
आणि मुलगी आहे अंबड तालुक्यामधली, धाकलगावमधली.
हं,
आणि ती आली आपल्याकडे लग्न करून सोळा मेला आपल्या घरी.
हं,
परत ती एकदा येऊन गेली आणि तेव्हा पण तिनं नाटक केलं नांदायला नाही यायचं म्हणून.
हं.
आणि आता परत चार चार ऑगस्टला गेली ती आ- मामाच्या घरी इथं बावधनला पुण्यामध्ये. आणि तिकडनंच ती पळून गेली त्यांच्या घरी.
बर.
आणि तिच्या मम्मीला मी फोन करत होते दिवसभर, त्यांनी काही फोन माझे रिसीव्ह केले नाही. तर संध्याकाळी परत फोन करून सांगतात की माझी मुलगी मी दवाखान्यात आणून ॲडमिट केली आणि माझी मुलगी लई सिरियस आहे.
हं,
तर नात्यातलं म्हणून मी म्हणलं अगं बाई मग मला तो बोलायचं ना की मी इथून पाहुण्याकडे पाठवली म्हणल्याच्या नंतर चांगलीच पाठवली असं ना, आजारी कशी पाठवली म्हणलं मी दुसऱ्याच्या घरी.
हं, हं,
तर ते काय बाकीचं माहीत नाही, माझी मुलगी म्हणते नांदायचं नाही, तुम्ही तुमची या आणि तुमच्या वस्तू घेऊन जा वापस.
हं,
तर म्हणलं ठीक आहे मी बोलते, म्हणलं आपण येऊ. मग माझी आई मध्ये होती लग्न जमावला, तर आईला घेऊन मी गोंदीहून आईला घेऊन गेले अं, गेवराईहून. पुण्यातून मी सोळा ऑगस्टला गेले त्यांच्या घरी. तर मग त्यांनी काय केलं, काहीच बोलले नाहीत काय नाही, डायरेक्ट मंगळसूत्र जोडवे काय मोबाईल वगैरे आपण दिलेला होता त्या मुलीला, त्यांनी डायरेक्ट हवाली केला माझ्या.
हं,
म्हणले काय आता मुलगी काय नांदायला येत नाही, आपले प्रश्न इथं सुटले, तुमच्या मुलाला तुम्ही दुसरी बायको करा, आम्ही आमच्या मुलीला बघू म्हणे काय करायचं ते.
हं.
तर असं कसं काय होईल म्हणलं मी. तर त्यांनी दोन तीन मुसलमानाचे लोक जमा केले. तर मग मी काय त्यांना काही बोलले नाही, त्या वस्तू घेतल्या, कारण माझी मनस्थिती तिथंच खराब झाली की माझ्या मुलाचा एकूण ते एक मुलाचा संसार उद्ध्वस्त झाला. मला तिथं म्हणजे माझी बोलायची कॅपॅसिटीच नव्हती, मी कशी पुण्यात आले मलाच माहीत नाही. आणि मग त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांना मी कॉल करायला लावला की बघा काय म्हणतात म्हणून, नात्यातले म्हणून घेते ना समजून नाही का. तर त्यांनी दादा लगेच तिनं सांगितलं शंभर रुपयाचा स्टॅम्प आणा आणि लिहून न्या आणि मुलाला तुम्ही तुमच्या दुसरी बायको करून द्या. आणि पहिला प्रश्न तो पण आहे, ठीक आहे काय प्रॉब्लेम आहे तो पण सांगितला नाही त्यांनी. दुसरा प्रश्न असा आहे की आपण सगळा लग्नाचा खर्च केला आहे, त्यांनी काही सुद्धा केलेलं नाही. आणि प्लस मी त्यांना एक लाख रुपये कॅश पण दिलेली. हॅलो हॅलो
बोला बोला, ऐकतोय.
हां, आपण त्यांना एक लाख रुपये कॅश पण दिलेली, कारण ते म्हणले ते लग्नाला पैसे नाहीत, मला पैसे द्या थोडेफार. तर आम्ही एक लाख रुपये त्यांना दिलेत, लग्न सगळं आपण केलं आहे.
हं.
आणि मग ते आता निवांत झालेत की की आमच्या मुलीला नाही म्हणजे आम्हाला नांदवायला नाही पाठवायचं. पण दादा आम्हाला त्यांनी दोन चार लाखाला टाकलं, सोनं वगैरे येणं जाणं सगळं आपलं होतं. आणि मुलाचं नाव वरून बदनाम की असा मुलगा आहे तसा मुलगा आहे. माझा मुलगा याच्यामध्ये कन्स्ट्रक्शनमध्ये कामाला आहे, लायझिंगचं काम करतोय संतोष बारणे साहेबाकडे.
आता त्यांनी काय म्हणजे नेमकं काय प्रश्न ते आता मध्ये कोणी नव्हतं, त्याच्यामुळे नातेवाईक कसं दोन भाऊ पण ते मला बोलत नाही, तर वीस वर्ष झालं आमचं आणि त्यांचा काही संपर्कच नाही. आता त्यांना असं वाटतंय की हिच्या मागं कोणी नाही म्हणून तिनं लगेच त्याचा फायदा घेऊन मुलगी नांदवायला पाठवणार दादा. तर मी काय करू, मला तुम्ही याच्यात प्लीज माझे प्रश्न सोडवा.
हं.
एक मोठी बहीण म्हणून माझ्या प्रश्नाचं मला निवारण द्या, कारण मी आता इतकी डिप्रेशनमध्ये आहे की मी जीव देण्याच्या पण कॅपॅसिटीमध्ये आहे. कारण माझी परिस्थिती इतकी नाजूक झाली की मी जगायची सुद्धा मला इच्छा नाही राहिली. कारण दादा मी माझ्या मुलांना खूप जीवापलीकडे सांभाळलेलं आहे. नवरा माझा आजारी असतो सारखं, त्याला याचा ते सांधेवातीचा आजार आहे, त्याच्यामुळे माझा मुलगा दहावीपासून काम करतोय आणि त्याच्या लाईफमध्ये मी आता असलं मोठं संकट टाकलं की मला मला स्वतःचीच मला लाज वाटायला लागली की खेड्याची मुलगी असून सुद्धा त्यांनी आम्हाला फसवलंय.
हं.
मग नव्हती नांदून द्यायची किंवा नव्हतं त्यांना पसंत, तर जबरदस्ती तर आपण केलेली नाही, सगळे आपल्याकडे लिगली पुरावे आहेत.
हं.
आणि मुलगी आहे दहावीला, म्हणजे मुलीचं वय लहान आहे, पण त्यांनी आपल्याला बोलून घेतलं होतं लग्न करायला, की आपण अशी जबरदस्ती नाही केली, की आपण कुठली आमिष नाही दाखवली त्यांना. त्यांनी बोलून घेतलं आपल्या संग, म्हणजे लिगली लग्न करून दिले, सगळे लोक नातेवाईक सगळे पाहुणे, शूटिंग वगैरे सगळं, म्हणजे आपलं जे आहे ते परंपराप्रमाणे आपण लग्न करून आणलंय त्यांना तिला. मग ते दोनच महिन्यात असं काय घडलं की त्यांनी सांगायचं पण ते म्हणजे तकलीफ घेत नाहीत की असं झालं बाबा. आता नातेवाईक म्हणल्यावर समोर बसून तर प्रश्न सोडवायला पाहिजे का नाही? हॅलो,
ऐकतोय ऐकतोय बोला.
हां, तर मी काय करू, मला तुम्ही प्लीज सजेस्ट करा, कारण मा माझ्या ह्या दुनियामध्ये कुणीच नाही की मी त्याला असं सांगू शकते माझ्या मनातली गोष्ट. आणि काल माझ्या स्वामीच्या कृपेने मला तुमचा ग्रुपवर फोटो दिसला आणि तुमचं नाव ऐकलं मी, आणि त्या पद्धतीने मला एक देवापुढे आज मोठी म्हणजे आशा मिळाली की चल मला साक्षात खरंच माझे स्वामी मिळालेत. तर मला प्लीज दादा याच्यातून सजेस्ट करा की त्यांचं काय म्हणणं आहे, नेमकं काय प्रॉब्लेम आहे हे तर कळायला पाहिजे का नाही. असं वर्ष दोन वर्ष नाही झालं, सहा सात महिने नाही झालं, दोन महिन्यामध्ये सोळा मे आता आज कोण असं काही म्हणजे नेमकं काय प्रॉब्लेम आहे काहीच कळलं नाही. आम्ही कॉल करतो तर उचलत नाहीत, आमचे नंबर ब्लॅकलिस्टला आहेत. तर तुम्ही मला सजेस्ट करा, मुलगी म्हणून असं गरीब लोकांना फसवू शकत नाहीत ना दादा. ते मला फसवलं तर ते अजून कोणाला पण फसवते. त्यांच्या आणि एक नाही अशा सहा मुली त्यांना, त्यांची मोठ्या मुलीचं पण त्यांनी असंच गेल्या वर्षी अशीच लफडे करून तिला नंतर नांदायला पाठवलं. पण आता आमच्याकडे तर विषय सोडून दिला की त्यांना वाटतं पुण्यातून काय करायला लागलेत, आमच्या मुलीचं वय लहान आहे, कंप्लेंट नाही करू शकत ना, कोर्टात नाही जाऊ शकत, कारण आम्ही काही केलं तर आमचीच बाजू खरी ठरू शकते. तर दादा खरंच माझा देव म्हणून तुम्ही मला खरंच सजेस्ट करा. मला मी खूप आशेने तुम्हाला फोन लावला आहे.
तुम्हाला काय मदत करू सांगा मी?
माझं एवढंच म्हणणं आहे की दादा मी काय करू, तुम्ही मला सजेस्ट करा की तुम्ही मला असं सांगा की तू या पद्धतीनं काहीतरी कर, त्याच्यातून तुला मार्ग मिळेल. कारण दादा मी अपमान करून गप्प नाही बसू शकत.
तुमचा मुलगा काय करतो?
मुलगा माझा याच्यामध्ये लायसिंगमध्ये कामाला आहे, संतोष बारणे साहेबाकडे.
बरं, त्यांना काय कामाला?
ते नाही का फ्लॅट बुकिंगचे ते काय असतंय ते करतात. मला तर काय साहेब माझं काही शिक्षण वगैरे नाही, मला काही कळत नाही. कंस्ट्रक्शनमध्ये कामाला एवढंच मला माहीत आहे.
बरं, आणि मिस्टर काय करतो?
ते सिक्युरिटीमध्ये आहेत.
बर, मग आता तुम्हाला काय मदत करू मला ते सांगा, मदत करतो तुम्हाला.
माझी माझी एवढीच अपेक्षा आहे दादा, मला न्याय मिळाला पाहिजे. माझी चुकीची बाजू नाही आहे, मला कुठं न्याय.
आता सुनबाई, आता तुमची सुनबाई कुठे आहे?
आता आम्ही सध्या जा जाधववाडी चिखली पुणे,
आणि तुमची सुनबाई?
अंबड तालुक्यामध्ये दाखलगाव.
बरं, मग आता त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं असं म्हणणं आहे की स्टॅम्प आणा, तुमच्या मुलाचं दुसरं लग्न करून द्या, आम्ही आडवं येणार नाही. आणा नाही तर तसं लग्न करा, आम्ही काय आमचं काहीच म्हणणं नाही.
मग तुमचं म्हणणं काय?
माझं असं म्हणणं आहे की बदनामी करून म्हणजे ती डायरेक्ट म्हणते की मुलगा असा आहे तसं आहे, माणसात नाही, किंवा मुलगा असं म्हणजे ती असं थोडक्यात की ती काय पण तिच्या तोंडाला येईन ते तसं बोलायला लागलेत नातेवाईकामध्ये.
अंबड म्हणजे इकडं संभाजीनगरला का?
संभाजीनगर. हा साहेब.
मग आता तुम्ही त्यांनी लग्न करून घ्या म्हणलं, करून घ्या ना बिनधास्त, त्याला काय.
पण आपल्याला फसवलंय ना त्यांनी, आपले आपले पैसे घेऊन वरून आपल्यालाच आरोप की मुलगा माणसात नाही, मुलगा म्हणजे असं नाही, असं बो बोलायला लागलेत ना ते, आपलं नाव तिथं खराब करायला लागलेत ना.
मग या मग तुम्ही या, तुमचे चार पाच माणसं घेऊन तुम्ही या, मग इकडून घेऊ, इकडून ये तुम्ही, तिकडे जाऊन येऊ आपण.
हां हां बरं चालेल दादा, मग मी कधी तुम्हाला कॉल करू रिटर्न?
आता आणि उद्या दोन दिवस मला वेळ आहे. तुम्ही स्वामी समर्थ म्हणलं ना, मी स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादानेच पूर्ण मी भारतभर काम करतोय.
हां हां
रोज माझ्या स्टेटसला स्वामी महाराजांचा सकाळ संध्याकाळचा फोटो असतो.
हां हो हो का दादा?
खरंच मला ते स्वामी महाराजांनीच काहीतरी तुम्हाला दिलंय, म्हणजे कुठून तर दाखवून दिले की हा तुम जे मी स्वामी समर्थांचा भक्त आहे महाराज, ते खरंच घेऊ नकोस मी तुमच्या पाठीचा हा शब्द आहे ना, हा तर देवामधून देवाच्या रूपामधूनच तर कुठं कुठं रूप देतो तो महाराज.
हो दादा. हां हां दादा. हो दादा खरं आहे ते. कारण मी आज एक महिना दादा जशी मी सोळा ऑगस्टपासून आले दादा, मी आथरुणाहून खाली उतरलेली नाही. माझा नवरा भात करून मुला म्हणजे मुलीच्या दोन मुलीत माझ्याकडे सांभाळायला, तर भात करून खाऊ घालतात, आज पोहे करून खाऊ घातलेत. मी आज महिना म्हणजे सोळा ऑगस्टपासून दादा मी आथरून सोडलेलं नाही.
अहो ऐकून घ्या, टेन्शन कशाला घ्यायचं हो तुम्ही.
टेन्शन दादा ज्याचं कोणी नसतं ना, तर मला माहिती ज्याचे स्वामी आहेत, पण तरी पण कुणीतरी असं मन मग काय ते.
तुम्हाला तुम्हाला एकटाच मुलगा आहे का?
हा एकच मुलगा आहे दादा, दोन मुली आहेत.
आणि दोन मुली?
एक संभाजीनगरमध्येच राहती, अभिषेक जैन म्हणून, ते पण म्हणलेत की मी ओळखतोय दादांना.
हम्म.
आणि एक सोलापूरमध्ये असते.
इकडं सासरवाडी म्हणजे इकडे मुली दिलेली आहे का तुम्ही इकडं?
हा, मुलीला औरंग एक औरंग मोठ्या मुलीला औरंगाबादमध्ये दिलेले आहे आणि छोट्या मुलीला सोलापूरला,
सोलापूरला कुठे?
मंगळवार पेठामध्ये सोनार गल्लीत. ते मारवाड्याला मारवाड्याला दिले दादा मी दोन्ही मुली माझ्या.
अच्छा अच्छा, बरं. तुमची कास्ट कुठली?
बौद्ध सर.
बरं बरं.
पण मला देवाचं लय लहानपणापासून येड आहे, म्हणून मी स्वामीला खूप मनापासून मानते. आणि आज सोळा दिवस झालं मी माझ्या स्वामीपाशीच बसलेली, त्यांचीच माळ जप त्यांचंच नाव आहे. काल मला अचानक, म्हणजे मी रोज फेसबुक बघते, पण मला काल अचानकच तुमच्या ग्रुपचं मला हे आलं आणि मी कालपासून नंबर घेऊन ठेवला, पण माझी हिंमत नाही झाली कॉल करायची. पण आज मी स्वामीला म्हणलं मी काही झालं तरी मी आज दादांशी संपर्क साधवणार आहे. तरी पण म्हटलं संडे तरी पण भेटले तर ठीक आहे, नशीब आहे म्हणलं स्वामी तुम्ही सांगा तसं मी करते. तर मला आज मार्गदर्शन मिळालं म्हणलं शंभर टक्के दादाकडून, मी त्यांना कॉल करणार.
स्वामीच्या रूपाने कुठं तर कुठं भाग्य होऊन निघतो भाग्य पूर्ण.
दादा मला हे संसार मोडायचा नाही हो दादा, की ते लग्न कर म्हणतात, ठीक आहे मी
हो हो, माझं पण म्हणणं तसंच असतो. माणसाकडे चूक होते, माणसं हा चुकीचं कटपुतळा आहे. माणसाकडून काहीतरी गोडी बोलून काहीतरी मार्ग काढावा लागेल.
मी दादा माझी जरी ऐका ना दादा, माझी जरी चूक असेल तर मी शंभर माणसामध्ये माफी मागायला तयार आहे. पण माझी चूक जर नसेल तर असं म्हणजे मी असं म्हणू शकत नाही ना माझी चूक नाही. त्यांची काय चूक, त्यांना काय दिसत असेल चूक त्यांनी ती सांगितली तर मी मान्य करेल त्यांच्या पुढे, हात पसरून जरी माझा मुलगा असला तरी पण. पण त्यांनी ते कबूल म्हणजे सांगायला तर पाहिजे ना का बाबा इथं तुम्ही चुकतात.
बरं बरं.
असं डायरेक्टच निर्णय घेतल्याच्या नंतर मग कोणाला शांत, तेच मस्त निवांत सगळेजण सांगतात. माझ्या बहिणी पण आहे तिथं राहायला, ते पण आत्ता सोळा मेला दादा.
लग्नाला किती वर्ष झालं? बरं ठीक आहे, काय तोडायची गरज नाही. मी ते पूर्ण सॉल्व्ह करून देतो विषय, काय घाबरू नका.
हां हो दादा नक्की, धन्यवाद दादा, तुमच्याशी संपर्क साधवला म्हणून खूप खूप आभारी आहे. तुम्ही माझा कॉल रिसीव्ह केला म्हणून. तर मी तुम्हाला सांगते दोन दिवसात दादा, आज आणि उद्या. उद्या आता आपल्या इथला बैल पोळा.